उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यातल्या कराड इथं कृष्णा कोयनेच्या प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसमोर सुरू केलेलं एक दिवसांचं आत्मक्लेश उपोषण संध्याकाळी मागे घेतलं. दुष्काळासंदर्भात बोलताना अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून सर्व स्तरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी हे उपोषण केलं.
माझा हेतू काही नाही, माझ्या मनाला वाटलं म्हणून मी केलेलं आहे.
आत्मशुद्धीसाठी.
मी कुठला राजकीय स्वार्थाकरता किंवा काही केलं नाही. तसं जर करायचं असतं तर मी आधीच प्रेस कॉन्फरन्स घेतली असती, सगळ्याला सांगितलं असतं. तसलं काहीच मला करायचं नाही. माझ्या स्वतःच्या मला कुठंतरी ते मन हे होत होतं.
अजित पवार यांनी उपोषण सोडलं त्यावेळी गृहमंत्री RR Patil उपस्थित होते. अजित पवार यांच्या आत्मक्लेश करून घेण्याबाबत कुणालाही कल्पना नव्हती असं पाटील यांनी सांगितलं. यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार यांच्या विचारांनीच यापुढील वाटचाल करण्याचा निर्णय अजित पवार यांनी घेतला असल्याचं RR Patil म्हणाले. दुष्काळग्रस्तांविषयी पूर्ण सहानुभूती असून अजित पवार यांनी विधिमंडळात आणि बाहेरही माफी मागितल्यानं हा मुद्दा आता संपला असल्याचं RR Patil यांनी स्पष्ट केलं. अजित पवार यांनी उपोषण सोडल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिवसभरासाठी आत्मक्लेश उपोषण सुरू केल्यानंतर राजकीय वर्तुळात त्याची प्रतिक्रिया उमटली. आत्मक्लेश उपोषण म्हणजे अजित पवार यांनी स्वतःच स्वतःला दिलेली शिक्षा आहे असं मत मुंबई काँग्रेस अध्यक्ष जनार्दन चांदूरकर यांनी व्यक्त केलं. तर आत्मक्लेश करून विषयाला कलाटणी देण्याचा अजित पवार यांचा हेतू दिसत असून शिवसेनेचा त्यावर अजिबात विश्वास नाही अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार नीलम